मंत्री गोरेंकडून शॉपिंग सेंटर व भाजी मंडई इमारतीची पाहणी. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नातून म्हसवड शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या नूतन शॉपिंग सेंटर व अद्ययावत भाजी मंडईचे काम जोमात सुरू आहे. या कामाची पाहणी मंत्री जयकुमार गोरे यांनी अचानक करीत सर्वांना अचंबित केले. तर पालिका प्रशासनास योग्य त्या सूचना देत दोन्ही इमारती लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी म्हसवडकर जनतेला दिलेल्या शब्दांची पूर्तता होऊ लागली असून त्यांच्याच प्रयत्नातून म्हसवड शहरात अनेक विकास कामे सुरू आहेत. ही विकास कामे दर्जेदार व्हावीत यासाठी मंत्री गोरे हे वरचेवर विकास कामांना भेट देत कामांची पाहणी करीत योग्य त्या सूचना पालिका प्रशासनाला देत आहेत. म्हसवड शहरात पालिका इमारतीसमोर अद्ययावत असे शॉपिंग मॉल उभारण्याचे काम सध्या सुरू आहे. त्याचबरोबर मंत्री गोरे यांच्याच प्रयत्नातून पालिका इमारतीशेजारी अद्ययावत अशा भाजी मंडईचे काम सुरू आहे. ही दोन्ही विकास कामे शहराच्या वैभवात भर घालणारी ठरणार असल्यानेच ती कामे लवकर व दर्जेदार व्हावीत यासाठी मंत्री गोरे हे प्रयत्नशील आहेत. याबरोबर शहरातील सर्वसामान्य व्यक्तींना आपल्या मंगल कार्यासाठी सवलतीच्या दरात हॉल उपलब्ध व्हावा यासाठी मंत्री गोरे यांच्या संकल्पनेतून शहरात अत्याधुनिक असा मल्टीपर्पज हॉल उभारण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. हे काम ही दर्जेदार व्हावे यासाठी मंत्री गोरे हे वारंवार या ठिकाणी भेट देत आहेत. मंत्री गोरे यांनी म्हसवडकर जनतेला दिलेल्या शब्दांची पूर्ती होत असल्याने सर्वसामान्य म्हसवडकर मंत्री गोरे यांचे आभार मानताना दिसत आहेत. कॅमेरामन नागनाथ टोंबेसह महेश कांबळे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.